तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 9वी विज्ञान आणि तंत्रज्ञान याच्यामध्ये जे प्रकरण क्रमांक 11 आहे प्रकाशाचे परावर्तन, त्याचा स्वाध्याय किंवा प्रश्नोत्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इतर प्रकरणांचे सुद्धा स्वाध्याय तयार केलेले आहेत आपण, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ते बघू शकता. त्याच्यातला पहिला प्रश्न बघा, प्रश्न 1 आहे, खालील प्रश्नांची उत्तरं द्या. त्यातला अ, सपाट आरसा, अंतर्गोल आरसा, बहिर्गोल आरसा यातील फरक प्रतिमेचे स्वरूप व आकार यांच्या आधारे लिहा, असा प्रश्न आहे. तर बघा, सपाट आरशामध्ये कसं असतं, प्रतिमा आभासी असते, सुलट असते आणि वस्तू एवढी असते. हा आहे. तर अंतर्गोल आरशामध्ये काय, वस्तूच्या स्थानानुसार प्रतिमा वास्तव अथवा आभासी असते, उलट अथवा सुलट, आणि प्रतिमेचा आकार वस्तूच्या आकारा एवढा अथवा त्यापेक्षा मोठा अथवा त्यापेक्षा लहान असतो. कुणाच्या बाबतीत उत्तर सांगितलं हे, तर अंतर्गोल आरशामध्ये. म्हणजे कसं असतं, वस्तूच्या स्थानानुसार प्रतिमा कशी असते, वास्तव अथवा आभासी असते, उलट अथवा सुलट, आणि प्रतिमेचा जो आकार आहे तो वस्तूच्या आकारा एवढा अथवा त्यापेक्षा मोठा किंवा त्यापेक्षा लहान असतो. अशा प्रकारे बहिर्गोल आरशामध्ये कसं असतं, प्रतिमा आभासी असते, सुलट आणि वस्तूपेक्षा कशी असते, लहान असते. तर हे मुद्दे मी तुम्हाला काढून दिलेले आहेत. हवं तर तुम्ही असे गट पाडून सुद्धा त्याचे काय करू शकता, 3 करू शकता किंवा आहे अशी उत्तरं लिहिली तरी चालेल त्याच्यामध्ये. आता बघा दुसरा, अंतर्वक्र आरशांच्या संदर्भात प्रकाशाच्या स्रोतापासून वेगवेगळ्या स्थिती सांगायच्या आहेत. जसं की बघा, टॉर्चमध्ये कुठे असतो, तर टॉर्च मध्ये अंतर्वक्र आरसा, टॉर्चमध्ये प्रकाशाचा स्रोत अंतर्वक्र आरशाच्या नाभीपाशी ठेवून प्रकाशाचा समांतर झोत मिळवला जातो टॉर्चच्या बाबतीत. त्याच्यानंतर प्रोजेक्टर लॅम्पमध्ये प्रकाशाचा स्रोत कुठे असतो, अंतर्वक्र आरशाच्या वक्रता मध्यावर ठेवलेला असतो. त्यानंतर फ्लड लाईटमध्ये प्रकाशाचा स्रोत अंतर्वक्र आरशाच्या वक्रता मध्याच्या थोडासा पलीकडे ठेवलेला असतो फ्लड लाईटच्या बाबतीत. त्याच्यानंतर बघा पुढचा आहे तो, सौर उपकरणांमध्ये अंतर्वक्र आरसे का वापरतात, त्याचं कारण लिहायचं आहे. सौर उपकरणामध्ये का वापरतात ते अंतर्वक्र आरसे. तर आता पुढचा जो प्रश्न आहे तो आहे सौर उपकरणांमध्ये अंतर्वक्र आरसे का वापरतात. त्याच्यामध्ये बघा, आरशावर जेव्हा सूर्यासारख्या अतिदूरच्या वस्तूकडून येणारी व अंतर्वक्र आरशाच्या मुख्य असणास समांतर असणारी जी उष्णता प्रारणे आहेत ती त्यावेळी आरशाच्या नाभीय प्रतलात एकत्रित होत असतात आणि त्याचा परिणाम असा होतो की मोठ्या प्रमाणात उष्णता निर्मिती होते आणि म्हणून सौर उपकरणांमध्ये काय करतात, अंतर्वक्र आरसा वापरतात. बघा, सूर्यासारखा जो अतिदूरची वस्तू आहे त्याच्याकडून येणारी जी किरण आहेत ना, अंतर्वक्र आरशाच्या मुख्य असण्यास समांतर असणारी जी उष्णता प्रारणा आहेत ती कुठे एकत्रित होतात? तर आरशाच्या नाभीय प्रतलापाशी एकत्रित होतात. आणि काय होतं, तिथं मोठ्या प्रमाणात त्या नाभीय प्रतलापाशी उष्णता निर्माण होते आणि म्हणूनच काय करतात, सौर उपकरणांमध्ये अंतर्वक्र आरसे वापरतात. आता बघा, वाहनांच्या बाहेरच्या बाजूला बसवलेला आरसा बहिर्वक्र का असतो? Just minute. तर याच्यामध्ये बघा, बहिर्वक्र आरशासमोर असलेल्या वस्तूची प्रतिमा कशी असते? सुलट व वस्तूपेक्षा कशी असते? लहान असते. हा पहिला मुद्दा. त्याच्यानंतर वाहन चालकाला आपल्या वाहनांमागून येणारी वाहने सुलट आणि स्पष्टपणे जर दिसायचं असेल तर त्याचा उपयोग होतो. म्हणून काय करतात, वाहनाच्या उजव्या व डाव्या अशा दोन्ही बाजूला काय करतात, बहिर्वक्र आरसे बसवलेले असतात. त्यानंतर बघा पुढे, अंतर्गोल आरशाच्या साहाय्याने कागदावर सूर्याची प्रतिमा घेतल्यास काही वेळानं कागद का पेटतो? तर याच्यामध्ये बघा, सूर्य आणि पृथ्वी एकमेकांपासून खूप दूर असल्यानं सूर्याकडून पृथ्वीकडे येणारी किरणे परस्परांना कशी असतात? समांतर असतात. आणि त्यामुळं जस्ट मिनिट, त्यामुळे काय होतं बघा, समांतर असल्यामुळं सूर्यापासून येणाऱ्या प्रकाशामध्ये उष्णता प्रारणे सुद्धा असतात. आणि अंतर्गोल आरशाच्या साहाय्याने काय केलं जातं की त्या अंतर्गोल आरशाच्या नाभीवर ही प्रारणं सगळी काय येतात, एकत्रित पाहायला मिळतात. आणि यातून काय होते, प्रचंड ऊर्जा निर्माण होत तो काय होतो, कागद थोड्या वेळानं पेट घेतो. तर हे सगळं उत्तर त्याच्यामध्ये लिहा. आता पुढे बघा, गोलीय आरसा फुटल्यावर मिळणाऱ्या आरशाचा प्रत्येक तुकडा कोणत्या प्रकारचा असतो आणि का? तर बघा, गोलीय आरसा फुटल्यावर मिळणाऱ्या आरशाचा प्रत्येक तुकडा हा मूळ आरशाचा प्रकार असतो, म्हणजे बहिर्गोल किंवा अंतर्गोल, जसा पहिला होता तसाच तसाच असतो तो. कारण परावर्तक पृष्ठभाग व वक्रता त्रिज्या याच्यामध्ये काहीही फरक पडत नाही आणि त्यामुळं गोलीय आरसाचा जो फुटल्यावर मिळणारा प्रत्येक तुकडा आहे तो त्याच प्रकारचा राहतो. कारण त्यांच्या परावर्तक पृष्ठभाग आणि वक्रता त्रिज्या याच्यामध्ये फरक पडत नाही, त्यामुळे तो तसाच असतो. आता बघा, गोलीय आरशामुळे होणाऱ्या परावर्तनासाठी कोणकोणते चिन्ह संकेत वापरतात? तर बघा, गोलीय आरशामुळे होणाऱ्या परावर्तनासाठी चिन्ह संकेत, पहिला मुद्दा हा आहे बघा, नवीन कार्टेशियन चिन्ह संकेतानुसार कार्टेशियन चिन्ह संकेतची आकृती सुद्धा काढा तुम्ही, पुस्तकामध्ये आहे. आरशाचा ध्रुव पी हा आरंभ बिंदू मानतात आणि मुख्य अक्ष हा संदर्भ चौकटीचा एक्स अक्ष असतो. वस्तू नेहमी आरशाच्या डावीकडे ठेवतात. मुख्य अक्षाला समांतर असणारी सर्व अंतरे आरशाच्या ध्रुवापासून मोजली जातात. आरंभ बिंदूच्या उजवीकडे मोजलेली सर्व अंतरे ही धन मांडली जातात, तर डावीकडे मोजलेली अंतरे काय केली जातात, ऋण मांडली जातात. मुख्य अक्षाला लंब आणि खालच्या दिशेने मोजलेली अंतरे सुद्धा ऋण मांडली जातात. मुख्य अक्षाला लंब आणि वरच्या दिशेने मोजलेली अंतरे कशी असतात, धन असतात. त्याच्यानंतर पुढे बघा, जस्ट मिनिट.
हा, मुख्य अक्षाला लंब आणि वरच्या दिशेने मोजलेली अंतरे धन असतात. आणि बहिर्वक्र आरशाचे नाभी अंतर कसे असते? धन असते. आणि अंतर्वक्र आरशाचे नाभी अंतर कसे असते? ऋण असते. तर अशा प्रकारे ती उत्तर आहेत. आता प्रश्न क्रमांक 3 बघूया. तर आता आपण प्रश्न क्रमांक 3 बघूया. प्रश्न क्रमांक 3 आहे, अंतर्गोल आरशामुळे मिळणाऱ्या प्रतिमांच्या सारांशावरून किंवा सारणीवरून त्याच्या किरणाकृती तयार करा. तर बघा, याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या आकृत्या काढायच्या आहेत. समजा वस्तू अनंत अंतरावर असेल तर अशा प्रकारची आकृती तुम्ही काढायची आहे इथे दाखवल्याप्रमाणे. आणि याच्या खाली एक माहिती लिहायची आहे की वस्तू ज्यावेळी अनंत अंतरावर असते तेव्हा प्रतिमा अंतर्गोल आरशाच्या मुख्य नाभीवर तयार होते आणि ती वास्तव उलट आणि वस्तूपेक्षा खूप लहान असते. दुसरा भाग आहे, वस्तू अनंत अंतर व वक्रता केंद्र यांच्या दरम्यान जर असेल तर ही आकृती काढायची आहे तुम्ही. आणि त्याच्या खाली काय लिहायचं आहे, याच्यामध्ये काय असतं, प्रतिमा मुख्य नाभी व वक्रता मध्य यांच्या दरम्यान तयार होते, ती वास्तव उलट व वस्तूपेक्षा लहान असते. थोडक्यात विशालन ऋण असते असं कंसामध्ये लिहिलं तरी चालेल. हे झालं दुसरं. त्याच्यानंतर तिसरं त्याच्यातली आकृती, वस्तू जर वक्रता केंद्रावर असेल तर त्याच्यासाठी ही आकृती काढा मुख्य म्हणजे. आणि इथं जी प्रतिमा तयार होते ती केंद्रावर तयार होते आणि ती वास्तव उलट व वस्तू एवढीच असते. इथं सुद्धा विशालन ऋण असतं. आता बघा, वस्तू वक्रता केंद्र आणि नाभी यांच्या दरम्यान असताना चौथी अट, त्याच्यासाठी ही आकृती काढायची आहे व्यवस्थित. आणि इथं कशी होते, प्रतिमा वक्रता केंद्रापलीकडे तयार होते, ती वास्तव उलट आणि वस्तूपेक्षा कशी असते, मोठी असते. त्याच्यानंतर वस्तू जर नाभीवर असेल तर इथं जी प्रतिमा आहे ती अनंत अंतरावर तयार होते, ती वास्तव उलट आणि वस्तूपेक्षा खूपच मोठी असते. नाभीवर असताना ही आकृती काढायची. आणि त्याच्या पुढचा भाग आहे, वस्तू ध्रुव व नाभीच्या दरम्यान जर असेल तर ती आकृती अशी काढायची. ध्रुव नाभीच्या दरम्यान असेल तर. आणि याच्यामध्ये होणारी प्रतिमा कशी आहे, तर आरशाच्या मागे तयार होते, ती आभासी सुलट आणि वस्तूपेक्षा कशी असते, मोठी असते. आणि इथं जे विशालन असतं मोठी असते म्हणजे विशालन कसं असतं, धन असतं. तर ही माहिती त्याच्यामध्ये लिहायची आहे. अशा प्रकारे हा प्रश्न 3 झाला. आता आपण चौथा प्रश्न बघू. तर आता प्रश्न क्रमांक 4 बघूया. खालील उपकरणात कोणता आरसा वापरलेला असतो ते लिहायचं आहे. पेरिस्कोप असेल, फ्लड लाईट्स असेल, दाढी करण्याचा आरसा, चारुदर्शक, कॅलिडोस्कोप, रस्त्यावरील दिवे असतील, मोटार गाडीचा दिवा. तर ह्या प्रत्येकामध्ये काय काय वापरलेलं असतं, कुठला आरसा. आता बघा, पेरिस्कोप असेल सपाट आरसा, फ्लड लाईट्स असेल अंतर्गोल आरसा, दाढी करण्याचा आरसा अंतर्गोल आरसा, चारुदर्शक किंवा कॅलिडोस्कोप सपाट आरसा, रस्त्यावरील दिवे बहिर्गोल आरसा, मोटार गाडीचा दिवा अंतर्गोल आरसा. तर ही त्याची काय करायची आहे उत्तर तुम्ही थोडक्यात कुठला आरसा हा वापरला आहे ते तिथे लिहायचं. तर पहिले 4 प्रश्न झालेले आहेत, पुढचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. ओके.